नंदुरबार जिल्ह्यात काल आलेल्या वादळ वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे शहादा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून शेती पिकांसोबतच शाळा आणि घरांची पडझड झाली असून या नुकसानीची पाहणी भाजपाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी केली. ऐन काढलेल्या पिकाच्या नुकसान झालं असून त्यासोबतच घर, शाळा आणि विद्युत तारा तुटल्या असल्याने या परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवणार आहे. या सर्व समस्यांची पाहणी डॉक्टर हिना गावित यांनी केली असून तात्काळ मदत मिळवून देण्यासाठी मागणी केली आहे.
आहे की सर्व 100% पंचनामे करून जास्तीत जास्त या लोकांना मदत करायची भूमिका ही आपली असली पाहिजे, कारण खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि अवकाळी पावसामुळे, अवकाळी आलेल्या या चक्रीवादळामुळे या ठिकाणी लोक हे शेतात काम करत होते. आताच मी एका परिवाराला भेटली ज्यांचा मुलगा शेतात काम करत होता आणि त्याच्यावर वीज पडली आणि त्याची तब्येत अत्यंत सिरियस होती. त्याला काल धुळ्याला शिफ्ट केले. आज तब्येत त्याची चांगली आहे. आणि या भागामध्ये पाहणी करत असताना ज्या लोकांची घरं पडली ते सुद्धा त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर काहींची तर घरांची अवस्था अशी आहे की आज ते घरात राहूच शकत नाही, इतकं मोठं नुकसान या ठिकाणी घरांचं झालेलं आहे. शेतकऱ्यांची पिकं हे सुद्धा या ठिकाणी खूप नुकसान, केळीचं, त्यानंतर टरबूज आणि खरबूज याचं या ठिकाणी नुकसान मोठ्या प्रमाणावर झालं आहे. त्यामुळे त्यांचेही पंचनामे 100% व्हावं असंही आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आहे आणि सरकारकडून जास्तीत जास्त मदत या लोकांना मिळवून देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
ताई, बऱ्याच प्रमाणावरती महावितरण विभागाचे जे काही पोल आहे, तार आहेत ते तुटले, त्याच्यामुळं वीज पुरवठा जो खंडित झालेला आहे, याच्यासाठी आपण कोणाशी बोलले वगैरे?
मी आताच शहाद्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर MSCB यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला. काही ठिकाणी तारा तुटलेल्या आहे, एका ठिकाणी तर DP सुद्धा पूर्णपणे खाली पडलेली आहे आणि त्याचंही नुकसान झालेलं आहे. परिसरामध्ये या गावांमध्ये आज वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याचीही अडचण या गावांमध्ये आढळून आली आणि मी आपल्या ज्या MSCBचे अधिकारी आहे यांना सूचना केली आहे की त्वरित या भागातला ह्या जो तारा तुटल्या आहे किंवा DP ज्या ठिकाणी पडली आहे ते लवकरात लवकर दुरुस्ती करून या भागाचा वीज पुरवठा परत लवकर सुरू करावा, कारण या भागामध्ये लोकांना पिण्यालाही आता पाणी नाही, कारण वीज पुरवठा नसल्यामुळे मोटारी चालत नाही, त्या ठिकाणी पाणी पुरवठा हा गावाला होत नाही. तर ते सुद्धा करावं असं मी आपले जे MSCBचे अधिकारी आहेत त्यांना आताच फोनद्वारे त्यांनाही सूचना केली आहे.
ओके.
मी योगेश रोहिदास पाटील, मुक्काम पोस्ट फेस, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील एक शेतकरी. काल सायंकाळी ठीक 5:30 वाजता आलेल्या वादळी वाऱ्यासह व पाणी याच्याने माझे 7 एकर क्षेत्रातील संपूर्ण केळी उद्ध्वस्त झाले आहे. ही केळी मला लावायला 11 महिने झाले होते व आता 15-20 दिवसात काढणीला येणारे होते, पण ते निसर्गाने माझ्याकडून हिरावून घेतले आणि काय करावे काही सुचत नाही. आत्महत्या करावी का काय करावं? शासन येतं, फक्त पेपरबाजी करून जातं. मागच्या वर्षी पण असंच झालं. मागच्या वर्षीची पण आजपर्यंत काही भेटलं नाही आणि यावर्षी काय भेटणार या आशेने शेतकरी आत्महत्या करावी का काय करावं हे काही समजत नाही. या केळी पिकाला मला कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये खर्च लागलेला आहे आणि हातात 1 रुपया बी न येता आता पुढे काय करावं ते काही सुचत नाही. तरी शासनाने काहीतरी मदत द्यावी व आमच्या शेतकरीकडे बघून काहीतरी निर्णय घ्यावा अशी मी आशा बाळगतो.
हे तुमचे उत्पन्न किती येणार होतं एक अंदाजे?
साधारण माझे उत्पन्न 15 ते 16 लाखापर्यंत उत्पन्न येणार होतं. 7 एकर क्षेत्र आहे माझं. ते काल निसर्गाने माझ्याकडून हिरावून घेतलं. आता काय करू आणि काय नाही करावं हे काही सुचत नाही मला. तरी शासनाला माझी अशी विनंती आहे की माझ्या या 7 एकर क्षेत्रामध्ये मला काहीतरी मोठ्या प्रमाणात मोबदला भेटायला पाहिजे व मला काहीतरी पुढे करता येईल असं काहीतरी शासनाने करावं आणि मला नुकसान भरपाई द्यावी, मी ही आशा बाळगतो.
Salauddin Lohar, fast 24 news, Shahada.
आता मी इथे त्या एका